प्रश्न पहिला, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतात त्यांना कोणती पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात? पर्याय पहिला प्रथम, पर्याय दुसरा द्वितीय, पर्याय तिसरा तृतीय, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला प्रथम. प्रश्न दुसरा, पसायदानाचे लेखक कोण आहेत? पर्याय पहिला संत ज्ञानेश्वर महाराज, पर्याय दुसरा संत तुकाराम, पर्याय तिसरा संत नामदेव, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला संत ज्ञानेश्वर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा नागपूर, पर्याय तिसरा सांगली, पर्याय चौथा सातारा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा सातारा. प्रश्न चार, मेळघाट अभयारण्य कोठे आहे? पर्याय पहिला नांदेड, पर्याय दुसरा अकोला, पर्याय तिसरा यवतमाळ, पर्याय चौथा अमरावती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा अमरावती. प्रश्न पाच, महाराष्ट्रातील अति पूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? पर्याय पहिला गडचिरोली, पर्याय दुसरा भंडारा, पर्याय तिसरा गोंदिया, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला गडचिरोली. प्रश्न सहा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला? पर्याय पहिला रायगड, पर्याय दुसरा वाई, पर्याय तिसरा जुन्नर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा जुन्नर. प्रश्न सात, कृष्णा वारणा या नद्यांचा संगम कोठे झाला आहे? पर्याय पहिला माहुली, पर्याय दुसरा हरिपूर, पर्याय तिसरा कराड, पर्याय चौथा भिलार. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा हरिपूर. प्रश्न आठ, भारतातील पहिले मधाचे गाव खालीलपैकी कोणते आहे? पर्याय पहिला पाचगणी, पर्याय दुसरा भिलार, पर्याय तिसरा मानघर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा मानघर. प्रश्न 9, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? पर्याय पहिला दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय दुसरा बाळशास्त्री जांभेकर, पर्याय तिसरा संत तुकाराम, पर्याय चौथा यांपैकी नाही.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न 10, वनस्पतीला स्वतःचे अन्न तयार करण्यासाठी कोणत्या गोष्टीची सर्वात जास्त आवश्यकता असते? पर्याय पहिला रासायनिक खते, पर्याय दुसरा कीटकनाशके, पर्याय तिसरा सूर्यप्रकाश, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा सूर्यप्रकाश.